नमस्कार. आज आपण बोलणार आहोत 2025 या वर्षाबद्दल. भविष्य मालिकेनुसार 2025 हा सर्वात वाईट वर्ष ठरणार आहे, किमान मागील 50 वर्षामध्ये. कारण 2025मध्ये एकूण 4 ग्रहण होणार आहेत. पहिले ग्रहण 13 मार्च 2025 रोजी हे चंद्रग्रहण होईल. ग्रहणाचा 6 महिने प्रभाव राहील. 29 मार्च रोजी सूर्यग्रहण हे दुसरे ग्रहण होणार आहे. 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण येणार आहे. यानंतर 21 सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण होणार आहे. जर आपण 2026च्या संदर्भात पाहिले तर 17 फेब्रुवारी रोजी ग्रहण आहे, 26 मार्च रोजी सूर्यग्रहण आहे, 12 ऑगस्ट रोजी चंद्रग्रहण आहे आणि 28 ऑगस्ट रोजी देखील चंद्रग्रहण आहे. जर आपण या सर्व गोष्टींची तुलना केली तर 29 मार्च ही तारीख विशेष आहे. 29 मार्च 2025 रोजी रात्री मीन राशीमध्ये शनी असणार आहे, जो भारताच्या प्रथम भावात असेल. त्या दिवशी ग्रहण देखील होणार आहे. त्याचवेळी चंद्र, सूर्य, राहू, शनी, बुध आणि शुक्र हे 6 ग्रह एकाच ठिकाणी असतील. त्यामुळे मोठ्या उलथापालथाची संभावना आहे. भविष्य मालिकेत उल्लेख आहे की संपूर्ण जगन्नाथपुरी पाण्यात बुडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुनामीसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. महापूर, भूस्खलन देखील होऊ शकते. मोठे विध्वंसक संकट येण्याची शक्यता आहे. अगदी अणुहल्ल्यासारखी घटना घडू शकते किंवा मग उल्का पृथ्वीवर आदळू शकते. एकूणच परिस्थिती अत्यंत वाईट असणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तयारीत राहा. जीवनावश्यक वस्तू जसे की साखर, मीठ, मसाले आणि रोख पैसा ठेवा. उपग्रह प्रणाली बंद पडण्याची शक्यता आहे. भारताच्या दक्षिण पूर्व आणि दक्षिण पश्चिम भागावर विशेष परिणाम होऊ शकतो. ओडिसा, मुंबई किनारी प्रदेशांना सर्वाधिक धोका आहे. मीन राशी पाण्याशी संबंधित असल्यामुळे जलसंकट येण्याची अधिक शक्यता आहे. या संकटाचा प्रभाव अमेरिका, कॅनडा, दक्षिण America, Bharat, Britain, Portugal, Ireland, Denmark, Belgium, Switzerland, Sweden, Poland, Brazil यासारख्या देशांवर पडू शकतो. भारताच्या कुंडलीनुसार सप्टेंबर 2025पासून दशा बदलत आहे. त्यामुळे भारताला मोठ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. भाजपच्या कुंडलीनुसार 25 ऑगस्टनंतर राहूची दशा सुरू होईल. त्यामुळे भारत आणि भारतीय जनता पक्ष दोघेही मोठ्या संकटात सापडू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुंडलीत मंगळाची दशा सुरू होत आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी पुढील काळ अत्यंत कठीण असेल. 2 मार्चपासून परिस्थिती बिघडायला सुरुवात होईल आणि पुढील April, May, June, September, August, November, December हे सर्वच महिने धोकादायक असतील. 2026मध्येही ग्रहणांचे परिणाम दिसून येतील. यामुळे पुढील काळ अतिशय कठीण आहे. सावधान राहा. आवश्यक वस्तूंची साठवण करा. काही रोख रक्कम जवळ ठेवा आणि भगवान विष्णूंचे स्मरण करा. पुढील संकटापासून बचाव करण्यासाठी सतर्क राहा.